jayshreeram. नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत वसलेला इतिहास, निसर्ग आणि भक्ती यांचा अद्भुत संगम म्हणजे अंजनेरी किल्ला. हा किल्ला केवळ एक गड नाही तर भगवान हनुमंतरायाचे जन्मस्थान म्हणून ओळखला जातो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अंजनेरी किल्ल्याचे महत्त्व, त्याची पौराणिक कथा आणि निसर्ग सौंदर्य. अंजनेरी हा किल्ला Nashik त्र्यंबकेश्वर पर्वतरांगेत स्थित आहे. Nashik पासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावरती अंजनेरी नावाचा फाटा लागतो. या फाट्याने पुढे गेल्यावर अंजनेरी गावात पोहोचता येते. अंजनेरी गावातून पायऱ्यांच्या मार्गाने गडावर जाता येते. अंजनेरी हे भगवान हनुमंतरायांचे जन्मस्थान आहे. येथे अंजनेरी मातेने हजारो वर्ष तपश्चर्या केली आहे. तसेच या पर्वतावर इंद्राने तपश्चर्या केल्यामुळे याला इंद्र पर्वत सुद्धा म्हणतात. अंजनेरी पर्वतावर जाताना एक हनुमान कुंड आहे. ते हनुमंतरायाच्या पायाने निर्माण झालेले आहे. त्याच्या उजव्या बाजूला थोडे पुढे गेल्यावरती एक गुहा लागते. याच गुहेमध्ये हनुमंतरायाला अंजनी मातेने जन्म दिलेला आहे. bajrangbali जन्मस्थान जे आहे तिकडे चाललोय आपण आता दर्शन घेण्यासाठी. इकडे लिहिलंय हनुमान जन्मस्थान आणि ह्या तर गुहा आहेत. आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करूयात. bajrangbali की जय. डॉगेश भाई आहे आतमध्ये, कोरीव काम केलंय. इकडे मूर्ती आहे ते देवांच्या, गणेशजी आहे आणि राम लक्ष्मण सीता माता आणि समोर पण कोरलेले आहेत. शिलालेख खाली वानर सेना खाली दिसते. एक इकडे दिसत असेल बघा, हे या जागेची शक्ती आहे. आणि आतमध्ये आपण बघू शकतो bajrangbali जींची मूर्ती आहे. ध्यानस्थ.
bajrangbali चं जन्मस्थान आहे. समोर इकडे मठ वगैरे आहे, मंदिर.
माहिती नाही.
हा.
असं मागून.